संगमनेर म्हटलं की आठवते ते नाव गायछाप तंबाखू पुडीचं. त्यात संगमनेरचे श्री मधुकरजी जाधव यांच्या रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने दोन हजार एकोणीसपासून मार्केटमध्ये रियांश अमृत ज्यूस बेचाळीस फळापासून बनवलेले सहाशेहून अधिक आजारांवर चालणारे आयुर्वेदिक औषधे आता प्रथमच SANGLI जिल्ह्यात, तालुक्यात, गावात. संपर्क श्रीनिवास गायकवाड सत्तर त्र्याऐंशी शहात्तर अठ्ठ्याहत्तर शून्य सात, शरदगिरी एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य पाचशे चौतीस.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटना मसुचीवाडी, ग्रामपंचायत मसुचीवाडी व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व निदान आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात पायोस हॉस्पिटल ईश्वरपूर व टेके I clinic Sangli यांच्या सहकार्याने बीपी शुगर तपासणी करण्यात आले. तसेच गरजू रुग्णांना मोफत औषधांचं वाटप देखील करण्यात आले. या उपक्रमाला गावातील एकशे ऐंशीहून अधिक ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविलाय. याच धर्तीवर साखराळे येथे संदीप पाटोळे परिवर्तन ग्रुप व अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था मसुचीवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्मीनारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ईश्वरपूर तर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर सचिन सांगुळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे वीसहून अधिक ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष कामगारांची तपासणी करण्यात आले. मसुचीवाडी व साखराळे येथील एकूण सव्वीस ज्येष्ठ नागरिक व महिलांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी टेके I clinic Sangli येथे पाठवण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अंतर्गत केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती साक्षरता अभियानाचे प्रमुख योगेश पाटील व कैलास कदम यांनी दिले. या कार्यक्रमास बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक संदीप पाटोळे, संघटनेचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्थेचे संस्थापक निवास गायकवाड यांच्यासह वेगवान शिंदे महाराज, सुनील घेवदे, दिलीप माने, हनुमंत बल्लाळ आदी मान्यवर व मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थांनी मनापासून कौतुक केले. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.